Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
वाडियापार्क बंगाल चौक येथे पुन्हा जनावरांवर ॲसिड हल्ला, हिंदुत्ववादी संघटना आक्रमक. नुकतेच काही दिवसांपूर्वी बंगाल चौकी परिसरात जनावरांवर ज्वलनशील पदार्थ टाकण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता आणि आता या प्रकरणाला काही दिवस उलटत नाही तोच पुन्हा आज रविवारी शहरातील वाडियापार्क परिसर आणि बंगाल चौक परिसरातील जनावरांवर काही समाजकंटकांनी ॲसिड हल्ला केलाय. यामध्ये एक गाय आणि एक बैल जखमी झालाय. सदर घटनेचा संताप व्यक्त करत शहरातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली आहे. जखमी जनावरांवर उपचार करून आक्रमक कार्यकर्त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली. तर या संपूर्ण घटनेनंतर असे दिसून येतंय की मुक्या जनावरांवर ज्वलनशील पदार्थ फेकून संबंधित जो कुणी समाजकंटक आहे त्याला काय साध्य करायचंय? असे प्रकार करून शहराचे वातावरण तर दूषित करायचे नाहीये ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे प्रशासनाने या घटनेला गांभीर्याने घ्यावे.
नगर शहरात काही ठिकाणी हे जिहादी आपल्या गाई नंदी यांच्यावर ठिकठिकाणी वाडियापार्क झालं, बंगाल चौकी झालं, माळीवाडा झालं, या भागात दीड महिन्यापासून कमीत कमी ॲसिड फेकण्याचं काम करत आहेत. तर अशा जिहादींना किंवा असं कोणी तो का जर ॲसिड फेकण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या हरामखोराला आहे ना जशात तसं उत्तर देऊन आणि त्याला एकच सांगतोय की परत हा जर प्रकार जर घडत असेल तर हिंदुत्ववादी संघटना कोणी गप्प बसणार नाही. आणि पोलीस अधिकाऱ्यांना एकच सांगण्यात येतं की ठिकठिकाणी जे जे कॅमेरे ते चेक करावे, ती कारवाई करावी. आणि असा जे जिहादींचं ते धाडसच कसं होत आहे दीड महिन्यापासून ह्या गाईवर ॲसिड फेकणं, त्या गाडीवर, अरे तू तुझ्या आईवर ॲसिड फेकशील का? हा, त्या गाईवर फेकण्या मुख्य जनावराला काय समजतं? तुम्हाला काय सिद्ध करायचंय? तो कोणी जे आधी असो, आपला जरी असेल तर तरी त्या हरामखोराला पोलिसांनी व शासनाने कडक कारवाई करून त्याला आहे ना पंधरा ते वीस दिवसात आतमध्ये कडक कारवाई झालीच पाहिजे. बस एवढंच सांगतो.
जय श्रीराम. आज या ठिकाणी गोमातेच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून त्यांना इजा पोहोचवण्याचं काम चालू आहे. ही तिसरी वेळेस असून बंगाल चौकी असो, माळीवाडा असो, या ठिकाणी काही जिहादी प्रवृत्तीचे लोक गोमातेच्या अंगावर, नंदी महाराजांच्या अंगावर ऍसिड टाकून त्यांना इजा पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आज आम्ही पोलीस प्रशासनाला याच्या पहिलेही आम्ही निवेदन दिलेले आहे आणि आज पण आम्ही निवेदन देणार आहे. पण जर चार आठ दिवसाच्या आत कारवाई झाली नाही तर आम्ही समस्त हिंदुत्ववादी संघटना भव्य असा मोर्चा काढू आणि जिहाद्यांना जशास तसं उत्तर देऊ. जर पोलीस प्रशासनाने चार दिवसामध्ये कारवाई नाही केली तर याचं जे जिहादी सापडल तर त्याला आम्ही त्याच पद्धतीत उत्तर देईल. जय श्रीराम.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.